This is Channels Television's breaking news.
भुसावळातील दुहेरी हत्याकांडाची आताची मोठी अपडेट समोर आली असून माजी नगरसेवक संतोष बारसे आणि सुनील राखुंडे यांच्या खुनातील प्रमुख आरोपीला नाशिक पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. दिनांक 29 मे 2024 रोजी रात्री 9:30च्या सुमारास भुसावळातील जुना सातारा परिसरातल्या मरीमाता मंदिराच्या समोर माजी नगरसेवक संतोष बारसे आणि बांधकाम व्यावसायिक सुनील राखुंडे यांच्यावर टोळक्याने अंधाधुंद गोळीबार केला होता. या गोळीबारात दोघांचा मृत्यू झाला असून या प्रकरणी माजी नगरसेवक राजू भागवत सूर्यवंशी, बंटी पथरोड, शिव पथरोड, विनोद चावरिया यांच्यासह 11 जणांच्या विरोधात गुन्हा नोंदवण्यात आला होता. यातील विनोद चावरिया आणि राजू सूर्यवंशी यांना कालच पोलिसांनी गजाआड केले होते. तर या गोळीबार प्रकरणातील मुख्य आरोपी करण पथरोड याने घटना घडल्यानंतर नाशिक येथे पलायन केले होते. तो नाशिकमधील द्वारका परिसरात आला असता नाशिक पोलिसांच्या पथकाने त्याला शिताफीने अटक करून भुसावळ पोलिसांच्या ताब्यात दिले आहे. या प्रकरणातील अन्य आरोपी राजू सूर्यवंशी, विनोद चावरिया यांना शुक्रवारी दुपारी न्यायालयात हजर करण्यात येईल असे मानले जात होते. दरम्यान सुरक्षेच्या कारणास्तव असे झाले नाही. दिवसभर भुसावळ न्यायालयाच्या बाजूला गर्दी जमली होती, मात्र आरोपींना न्यायालयातच आणले गेले नाहीत. दरम्यान पोलिसांनी अतिशय कडेकोट बंदोबस्तात राजू भागवत सूर्यवंशी, करण पथरोड आणि विनोद चावरिया या तिघांना रात्री 11 वाजेच्या सुमारास तीन स्वतंत्र वाहनांमधून भुसावळ रेल्वे न्यायालयात आणले. तेथे दोन्ही बाजूंनी युक्तिवाद झाल्यानंतर न्यायाधीशांनी तिघांना 7 दिवसाची म्हणजे 6 जून 2024 पर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. ब्युरो रिपोर्ट, लोक बातमीदार, भुसावळ.